गोष्ट तर मी एकदाच बोललो आणि ते गमतीत बोललो आणि तो कुठलाही ऑफिशियल कार्यक्रम नव्हता किंवा तो कुठल्याही चॅनलचा कार्यक्रम नव्हता, पण इकोसिस्टीमने ते बरोबर पकडलं आणि इकोसिस्टीमने ते चालवलं, पण ठीक आहे, ते त्यांचं काम आहे. पण हे सातत्याने आम्ही सांगितलं की कोणी कोणाचा पक्ष फोडू शकत नाही, त्या त्या पक्षातल्या महत्वाकांक्षांमुळे ते ते पक्ष फुटलेले आहेत. त्या ठिकाणी उद्धवजींकडे किंवा पवार साहेबांकडे ज्यावेळेस इकडे शिंदे साहेबांना वाटलं आणि तिकडे अजित पवारांना वाटलं की पक्षामध्ये आता आमचं कुठले फ्युचर नाही, कारण इकडे आदित्य ठाकरेंचं फ्युचर आहे, इकडे सुप्रिया सुळेंचं फ्युचर आहे, आणि दुसरं एक कुचंबणा त्यांची व्हायला लागली, इकडे शिंदे साहेबांची कुचंबणा व्हायला लागली की ज्या गोष्टींकरता आपण पक्षामध्ये आहोत किंवा जी आयडिओलॉजी आपण सांगतोय एक्झॅक्ट त्याच्या उलट आपण करतोय, अशा अनेक गोष्टी घडल्या. त्याच्यामुळे ती जे पक्ष आहेत ते पक्ष त्या ठिकाणी फुटले. पण एक गोष्ट मला सांगा, म्हणजे ही पण नरेटिव्ह जो तयार करतो की खूप बाबा सिंपती सिंपती, आता आपण असा विचार केला तर जर सिंपती होती समजा, तर सगळ्यात जास्त सिंपती कुठे असायला पाहिजे होती? मुंबईपासून कोकणापर्यंत. काय अवस्था आहे? कोकणात शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही आणि मुंबईतही जर तुम्ही टोटल मारली तर आम्हाला शिवसेनेपेक्षा 2 लाख मतं जास्ती आहेत मुंबईमध्ये, किंवा आमच्या 16पैकी 14 जागा पुढे आहेत मुंबईमध्ये. म्हणजे जो अर्थमॅटिक मी सांगितला त्या अर्थमॅटिकवरच फक्त त्यांना जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे जर सिंपती असायला पाहिजे होती तर मुंबई आणि कोकणात असायला पाहिजे होती, ती तर कुठे दिसत नाही.
पण एनसीपीची
किंवा नाही, एनसीपीचे तुम्ही बघा, एनसीपीनी हा एक गोष्ट निश्चित आहे की पवार साहेबांनी अतिशय अनुभवाने सीटा निवडल्या. म्हणजे याचं त्यांना क्रेडिट आपल्याला द्यावं लागेल की त्यांनी अँटी इन्कम्बन्सी कुठे आहे असा नीट अभ्यास करून त्यांनी त्या सीट्स निवडल्या. नाहीतर मग ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तर त्यांनी ज्या सीट्स निवडल्या आहेत म्हणजे कमी जागा घ्यायच्या, पवार साहेब आताही तेच करतील मला असं वाटतं की कमी जागा घ्यायच्या पण निवडून येणाऱ्या जागा घ्यायच्या, स्ट्राईक रेटच्या जागा घ्यायच्या.
स्ट्राईक रेट जास्त,
त्यामुळे पवार साहेबांनी अशी सिंपती बाबा मिळाली आणि त्याच्यामुळे खूप मतं मिळाल्यात अशी परिस्थिती दिसत नाही.